मुंबई गोवा हायवे लवकरात लवकर पूर्ण करा, सुरेश खैरे. शेतकरी कामगार पक्षाचे रायगड जिल्ह्याचे सरचिटणीस सुरेशदादा खैरे यांनी मुंबई गोवा हायवे लवकरात लवकर पूर्ण करावा
रायगडकरांचं दुर्दैव आहे की पंधरा वर्ष झाली तरी हा हायवे पूर्ण होऊ शकला नाही. पण आपल्याला सर्वांना मी या ठिकाणी नमूद करतो की एक दोन चार वर्ष रखडल्यानंतर वडखळ या ठिकाणी भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं रस्ता रोकोचा कार्यक्रम त्या ठिकाणी केला गेला होता या ह्या हा महामार्ग मार्गी लागण्यासाठी. आणि त्यावेळी कुठेतरी त्या वर्षभरात कुठेतरी उठाव झालेला पाहिला, त्यामुळे वडखळचा बायपास वगैरेची त्यापर्यंत वडखळपर्यंतचा जो टप्पा होता तो अत्यंत जलद गतीने त्यावेळी झालेला आपल्याला पाहायला मिळाला. परंतु वडखळ ते पुढचा आता जो टप्पा आहे त्याच्यामध्ये जी आज या ठिकाणी अनेक ओव्हरब्रिज आहेत हे होत नाही आहेत. आम्ही या ठिकाणी अल्टिमेट देत आहोत की वर्षभरात जर हा पूर्णपणे या रायगडमधून जाणारा जरी मार्ग जो अपूर्ण आहे तो जर नाही झाला तर पूर्ण जिल्ह्याचा शेतकरी कामगार पक्ष या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर येऊन हा सरकारला या ठिकाणी जाब विचारण्याची भूमिका शेतकरी कामगार पक्ष भविष्याच्या कालावधीत निश्चितपणाने घेईल.
असा प्रशासनाला इशारा दिलेला आहे. जर नाही झाला तर शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण रायगड जिल्हा मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल असा इशारा त्यांनी प्रशासनाला दिला आहे. रोहा येथे मेळाव्यादरम्यान त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना म्हटले आहे की अतुलदादा म्हात्रे यांनी सुद्धा कोकणाचाही दूर अवस्था आहे.
प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे कोकणासाठी. कोकणामध्ये आपण जर पाहाल पॅटर्न तर बरेचसे कोकणातले ग्रामस्थ मंडळी मुंबईसारख्या ठिकाणी कामाला आहेत. आज जर तुम्ही तिथला अभ्यास केला तर स्टॅटिस्टिक्स उघडपणे सांगतात की जास्तीत जास्त कोकणातलेच ग्रामस्थ जे आहेत ते मुंबईमध्ये ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये, पूर्वी गिरणी कामगार म्हणून या सगळ्या ठिकाणी काम करत होते. मुंबई ही महाराष्ट्रासाठी आर्थिक राजधानी तर आहेच आणि सर्व प्रकारचं अर्थकारण मुंबईतनं चालत असताना विविध इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स हे महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये पूर्ण झालेले आहेत, पण कोकणासोबत थोडासा अन्याय झालेला आहे. जो सर्वात महत्त्वाचा मुंबई गोवा महामार्ग जो आहे तो आज देखील गेले चौदा ते पंधरा वर्षापासून अपूर्ण राहिलेला आहे. आणि त्यामुळे आपण काय पाहतो की ज्या प्रकारे इंडस्ट्रीज, ज्या प्रकारे ग्रोथ कोकणामध्ये येणं अपेक्षित होतं ते झालेलं नाही. याच्यामध्ये कुठेतरी गेल्या ह्या पंधरा वीस वर्षामध्ये ज्या प्रकारचं विजन कोकणमध्ये राबवण्याची गरज होती ती राबवण्यात आलेली नाही आणि इथले लोकप्रतिनिधी त्याच्यात कुठेतरी कमी पडलेले आहेत. पण सातत्याने शेतकरी कामगार पक्ष याच्याविषयी भूमिका मांडत आलेला आहे आणि ह्या पुढे देखील भूमिका मांडणार आहे. आमचा सातत्याने आग्रह आहे की फक्त मुंबई गोवा महामार्ग नाही तर इतर जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट जे कोकणाच्या ग्रोथसाठी अतिशय महत्त्वाचे असतील, कारण आज आपण पाहतो की आज महाराष्ट्रामध्ये जे विकास आराखडे बनवले गेलेले आहेत, विकास नियम नियमावली बनवल्या गेल्या आहेत, त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी यांना इको सेन्सिटिव्ह किंवा सेन्सिटिव्ह एरियाज म्हणून वेगळ्या प्रकारचं महत्त्व आहे. आज जेव्हा अशा प्रकारचं वेगळं महत्त्व असताना आज आपण गेले पन्नास वर्ष हा कॉन्सेप्ट ऐकतो की कोकण टू कॅलिफोर्निया, पण अस्तित्वात त्यातलं काहीच आलेलं नाही. सो ह्या गोष्टी अस्तित्वात याव्या, कोकणातल्या प्रत्येक ग्रामस्थाला, सर्वसामान्याला न्याय मिळावा आणि विकासाच्या प्रक्रिया.
सोळा वर्ष झाली, परंतु कोकणकरांना एक चांगला रस्ता मिळाला नाही. चांगले उद्योग या कोकणामध्ये येऊ शकले नाही. त्याचे एकमेव कारण म्हणजे मुंबई गोवा हायवे जो कोकणाशी जोडला जातोय. याकडे कुठलेही कुठेतरी प्रशासनाने लक्ष द्यावे, अन्यथा शेतकरी कामगार पक्ष व जिल्ह्याच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन केले जाईल, असा इशारा अतुलदादा म्हात्रे यांनी दिला आहे. संजय गायकवाड, रोहा, रायगड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.